नमस्कार, News Dankaमध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, Rahul Gandhi यांचा एक लेख इंडियन एक्सप्रेस आणि त्याच इंडियन एक्सप्रेसच्या Marathi आवृत्ती लोकसत्तामध्ये प्रसिद्ध झालेला आहे आणि यामध्ये Rahul Gandhi यांनी पुन्हा एकदा आपल्या पराभवाचं खापर जे आहे ते निवडणूक आयोगावर फोडलेलं आहे. म्हणजे ई व्ही एमवर ते आत्तापर्यंत फोडत आलेलेच आहेत, पण आता निवडणूक आयोग जो आहे तो सुद्धा कशा पद्धतीने पक्षपाती वागणूक देतोय आणि त्याच्यामुळेच सगळे ही निवडणुकांची जी प्रक्रिया आहे हे कसं एक मॅच फिक्सिंग आहे, एक ठरवून भाजपाला विजयी करण्याचं एक षडयंत्र जे आहे ते निवडणूक आयोगाच्या माध्यमातून रचलं जाते, असा एक नवीन शोध जो आहे तो Rahul Gandhi ंनी लावलेला आहे. अर्थात त्यासाठी त्यांनी कोणत्याही प्रकारचे दाखले, पुरावे असे काही दिलेले नाहीत. त्यांच्या मनात ते आहे, मनात जे काही वाटते ते त्यांनी त्या लेखाच्या माध्यमातून लोकांसमोर आणलेलं आहे. आणि ही जुनीच रडकथा जी आहे ती या सगळ्या पराभूत झालेल्या पक्षांची आहे आणि गेल्या अनेक वर्षात विशेषतः नरेंद्र मोदी निवडून आल्यापासून त्यांना हे एक चांगलं अस्त्र मिळाले की पराभव झाला की पहिलं खापर ई व्ही एमवर फोडायचं, नाहीतर निवडणूक आयोगावर फोडायचं. आणि सगळ्याच क्षेत्रामध्ये केवळ निवडणूक आयोगच नव्हे, प्रत्येक जी व्यवस्था आहे, मग न्यायालय असेल, पोलीस व्यवस्था असेल, लष्कर असेल, या सगळ्यांवर खापर फोडत राहायचं, सगळ्यांबद्दल लोकांच्या मनात एक अविश्वास निर्माण करायचा, हे काँग्रेस आणि त्यांच्यासोबतच्या इंडिया आघाडीमधल्या पक्षांचं एक व्यवच्छेदक लक्षण बनलेलं आहे. आणि तुम्ही पाहाल की कोणतीही निवडणूक जी आहे ती झाल्यानंतर पहिलं खापर ई व्ही एमवर फोडायचं, निवडणूक आयोगावर फोडायचं, हे एक ठरलेलं आहे. आता लोकसभा निवडणुका झाल्या गेल्या वर्षी दोन हजार चोवीसला, त्यावेळेला ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीला चारशे जागा मिळतील अशी अपेक्षा होती किंवा अशा पद्धतीचा दावा केला जात होता, प्रत्यक्षामध्ये त्यांची संख्या दोनशे चाळीसवर घसरली, काँग्रेसला नव्याण्णव जागा मिळाल्या आणि आपल्याला एक चांगलं यश मिळालं, हा एक कुठेतरी विश्वास त्यांच्यामध्ये दिसत होता. मग हा विश्वास कशाच्या आधारावर होता हा प्रश्न त्यांना कोणीतरी विचारला पाहिजे. तो कुठेही विचारला जात नाही की तुम्हाला नव्याण्णव जागा या याच निवडणूक आयोगाने कोणत्या प्रकारचा झोल केला की ज्याच्यामुळे या नव्याण्णव जागा मिळाल्या, तुम्ही त्यांच्यासोबत मिळून काहीतरी झोल केलात का की त्याच्यामुळे तुम्हाला नव्याण्णव जागा मिळाल्या.
भाजपाची संख्या घटलीच. मग त्यावेळेला हे हा जो निवडणूक आयोग जो आहे तो त्यावेळेला भाजपाच्या विरोधात कसा काय गेला? त्यांना का नाही चारशे जागा मिळू दिल्या निवडणूक आयोगाने चुकीच्या प्रक्रिया राबवून? पण हा प्रश्न कोणीच विचारत नाही. आणि याचं सरळ कारण आहे की जिथे जिथे काँग्रेस जिंकते तिथे कोणी ईव्हीएम बद्दल प्रश्न विचारत नाही की बाबा आता ईव्हीएमचं काय, ईव्हीएमवर खापर का फोडत नाही तुम्ही, की ईव्हीएममध्ये असं काय नेमकं झालं की तुम्ही तुम्ही जिंकलात, हा प्रश्न कोणीच विचारत नाही. त्यामुळे जसा पराभव दिसायला लागतो तसं त्या ठिकाणी EVM किंवा निवडणूक आयोग हा कसा दोषी आहे यासाठी वेगवेगळी कारणं शोधली जातात. तशी Rahul Gandhi ंनी पाच एक कारणं शोधलेली आहेत की ज्यामुळे पराभव होतो, ज्यामुळे भाजपा जिंकतो. मग त्याच्यामुळे त्याच्यामध्ये त्यांनी महाराष्ट्रातली विधानसभेची निवडणूक जी झाली गेल्या वर्षी दोन हजार चोवीसला, ती निवडणूक कशी मॅच फिक्सिंग होती हे त्यांनी सांगितलेले. त्याचं कारण काय की लोकसभा निवडणुकीत एवढं यश आम्हाला मिळालं आणि विधानसभा निवडणुकीमध्ये अगदी सपाटून पराभव झाला. म्हणजे याचा अर्थ ही जी सगळी निवडणूक प्रक्रिया आहे ह्याच्यातच काहीतरी झोल होता, घोळ घालण्यात आला होता, सगळं खोटं बनावट काहीतरी करण्यात आलं होतं की ज्याच्यामुळे आम्ही पराभूत झालो. हे सगळं Rahul Gandhi सांगतायत की शेवटच्या क्षणी अचानक शहात्तर लाख मतदार वाढले, खोटे मतदार जे ते वाढवण्यात आले, बनावट वोटिंग झालं. हे सगळं Rahul Gandhi ंच्या मनामध्ये येणार जे प्रश्न आहेत तीच कारणं आहेत आपल्या पराभवाची, हे त्यांनी मान्य केलेलं आहे. आणि त्यामुळे त्यांचे समर्थक सुद्धा Rahul Gandhi जे म्हणतायत तेच योग्य आहे यावर ठाम आहेत. प्रत्यक्षामध्ये ज्या वेळेला ही सगळी मतमोजणी होते त्यावेळेला जो सतरा सी फॉर्म देतात तो सगळ्यांनाच मिळतो. तिथे काय फक्त भाजपाच्या लोकांना दिला जात नाही, तो सगळ्यांनाच दिला जातो. सगळ्या पक्षांचे जे जे तिकडे प्रतिनिधी असतात बूथवर त्या सगळ्यांना मिळतो. त्यामुळे किती वोटिंग झाले हे प्रत्येकाला कळत असतं. बरं, जो शहात्तर लाख आकडा सांगितला जातो तो फक्त शहात्तर लाख सांगितला जातो. तो शहात्तर लाख होताना EVM मशीन किती होत्या, किती त्यावेळेला होत्या त्या निवडणुकीला, यावर कोणी भर देत नाही. त्या किती मशीन होत्या महाराष्ट्रामध्ये जेव्हा विधानसभे विधानसभेची निवडणूक झाली तेव्हा ते एक लाख मशीन होत्या. मग एक लाख मशीनवर शेवटच्या तासाभरामध्ये शहात्तर मतदार येऊ शकत नाहीत, येऊ शकतात. शहात्तर लाख काय एका मतदारसंघासमोर आलेले नाहीयेत मतदार, एका बूथ समोर आलेले नाहीयेत किंवा एका मतदार केंद्रामध्ये अचानक शहात्तर लाख लोक आलेले नाहीयेत. पण हा कोणीच विचार करत नाही किंवा हा प्रश्न कोणीच विचारत नाही. प्रत्येक ठिकाणी जिथे EVM मशीन आहे तिथे शहात्तर मतदार जर शेवटच्या ह्याच्यात आले असतील तर त्या ठिकाणी शहात्तर लाख होतील. पण हा विचार कोणी करत नाही. शहात्तर लाख वाढले कसे हा प्रश्न Rahul Gandhi ना पडलेला आहे. आणि हे पहिल्यांदाच झालंय का? असं पहिल्यांदा झालेलं नाही, यापूर्वीच्या अनेक निवडणुकांमध्ये घडलेलं आहे. वारंवार हे मतदार जे ते लोकसभा निवडणुकीत वेगळी संख्या असते, विधानसभा निवडणुकीत वाढतात, कमी होतात, असं दोन्ही ठिकाणी होत असतं आणि हे प्रत्येक निवडणुकीत असंच दिसतं चित्र. त्यामुळे Rahul Gandhi यांना या संदर्भात नीट संशोधन करायला पाहिजे. केवळ मनामध्ये येतंय काहीतरी म्हणजेच ते अंतिम आहे, तेच सत्य आहे असं काय म्हणता येणार नाही. आता त्यांनी याचा संबंध थेट बिहारच्या निवडणुकीशी जोडलेला आहे की महाराष्ट्रामध्ये झाला पराभव, तिथे मॅच फिक्सिंग झालं, आता पहा बिहारमध्ये सुद्धा होईल. म्हणजे याचा अर्थ Rahul Gandhi ंनी बिहारचा पराभव हा मान्य केलेला आहे असाच त्याचा अर्थ निघतो. जेव्हा हे निवडणुकीच्या आधीच अशा असे ढोल पिटले जातात की बघा आता आम्ही पराभूत होणार, आता आम्ही पराभूत होणार, निवडणूक आयोग आम्हाला पराभूत करणार, तेव्हा समजायचं की Rahul Gandhi किंवा काँग्रेस यांचा पराभव निश्चित झालेला आहे. आणि तसंही आधीच्या निवडणुकांमध्ये पाहिलं तर काँग्रेसला काय फार मोठं यश तिथे मिळालेलं नाही. दोन हजार वीसची निवडणूक पाहिली तर त्याच्यामध्ये एकोणीस जागाच काँग्रेसला मिळालेल्या आहेत. त्याच्या आधीच्या निवडणुकीत सत्तावीस होत्या, म्हणजे दोन हजार पंधरापासून दोन हजार एकोण दोन हजार वीसची जी निवडणूक होती त्यात उलट काँग्रेसच्या जागा कमीच झालेल्या आहेत. janatadalunited जे आहेत त्यांच्याही जागा कमी झाल्या नितीश कुमार यांच्या. तिकडे तेजस्वी यादव किंवा लालू यादव यांचा राष्ट्रीय जनता दल जे आहे त्यांना चांगलं यश मिळालेलं आहे. त्यांना दोन हजार पंधराच्या निवडणुकीत ऐंशी जागा होत्या, नंतर त्या पंच्याहत्तर झाल्या. मग या जागा ज्या लालू प्रसाद यादव यांच्या पक्षाने जिंकल्या त्या कशाच्या जोरावर जिंकलेल्या आहेत? त्याच्यात कोणता गोलमाल केला? त्याच्यात निवडणूक आयोगाने काय गोलमाल केला असेल हे विचारायला पाहिजे की नाही? कारण ते सुद्धा इंडिया आघाडीचे सदस्य आहेत. जर इंडिया आघाडीतल्या प्रत्येक पक्षावर अन्याय होतोय आणि या सगळ्या EVM निवडणूक यंत्रणेमुळे, तर मग या जागा लालू प्रसाद यांच्या पक्षाला मिळाल्या कशा? उत्तर प्रदेशात अखिलेश यादव यांचा समाजवादी पक्ष, त्यांना लोकसभामध्ये लोकसभा निवडणुकीमध्ये दणदणीत यश मिळालं, भाजपाचा अपेक्षाभंग झाला. मग तिथे काय केलं निवडणूक आयोगाने? समाजवादी पक्षाला सगळी यंत्रणा समाजवादी पक्षासाठी राबवली की काय? त्यामुळे Rahul Gandhi ंचा जो मूळ प्रश्न आहे हा केवळ खापर फोडणं नाहीये, तर या सगळ्या व्यवस्थेवर अविश्वास निर्माण करणं आहे की सगळी व्यवस्था जी आहे ती कशी वाईट आहे, खराब झालेली आहे. म्हणजे लोकांच्या मनामध्ये प्रत्येक वेळेला हाच प्रश्न येईल, ज्या ज्या वेळेला काँग्रेस हरेल किंवा इंडिया आघाडीतले पक्ष हरतील तेव्हा बघा इथे काहीतरी झालेलं असू शकतं, इथे काहीतरी घोळ झालेला असू शकतो. हा लोकांच्या मनामध्ये भ्रम निर्माण करण्यासाठीच हे सगळं केलं जातं.
कर्नाटकामध्ये आज काँग्रेसचं सरकार आहे, तेलंगणामध्ये आहे, तर ही सरकार कुठून आली मग? ही सरकार आली नसती ना जर निवडणूक आयोग जो आहे तो खरोखरच भाजपाच्या बाजूने असता तर इकडेही भाजपाचीच सरकार असती. तामिळनाडूमध्ये डीएमकेचं सरकार आहे, केरळामध्ये तर भाजपाचा कधीच निवडून येत नाही कोणी. मग काय कारण आहे तिकडे निवडणूक आयोग जो आहे तो काय भाजपच्या विरोधात आहे की काय? हा प्रश्न विचारला पाहिजे ना कोणीतरी Rahul Gandhi ना, पण तो कोणीच विचारत नाही. Rahul Gandhi जे म्हणतात ते अंतिम सत्य असतं. लोकसभा निवडणूक आणि विधानसभा निवडणूक यांच्यात जर तुलना करायची झाली, का महाराष्ट्रामध्ये महायुती जिंकली किंवा भाजपा, एकनाथ शिंदे यांची शिवसेना, अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस यांना का दणदणीत यश मिळालं, याचं कारण ती विधानसभा निवडणूक होती. लोकसभा निवडणुकीमध्ये जो लोकसभा मतदारसंघ आहे त्याच्यामध्ये सहा किंवा सात विधानसभा मतदारसंघ येतात, म्हणजे त्या त्या सगळ्या मतदारसंघांचा मिळून एक लोकसभा मतदारसंघ तयार होतो. आणि तिथे मोठ्या प्रमाणावर जो वोट जिहाद हा प्रश्न किंवा मुद्दा उपस्थित केला गेला, त्याच्यात मुस्लिमांना हे आवाहन करण्यात आलं की तुम्ही एक गट्टा मतं ही महाविकास आघाडीलाच द्यायची. त्याचा फटका लोकसभा निवडणुकीमध्ये बसलेला आहे हे आपल्याला वास्तव अजिबात विसरता येणार नाही. उदाहरण द्यायचं झालं तर मिहीर कोटेचा हे जे भाजपाचे उमेदवार होते, जे लोकसभा निवडणुकीला उभे राहिले होते आणि त्यावेळेला संजय दीना पाटील यांच्या विरुद्ध ते पराभूत झाले. संजय दीना यांना किती मतं मिळाली? चार लाख पन्नास हजार आणि मिहीर कोटेचा यांना मिळाली चार लाख एकवीस हजार मतं. फार काय मोठा फरक नाहीये. पण मानखुर्द हा जो मतदारसंघ आहे तिथे सगळ्यात जास्त मतदान, विशेषतः मुस्लिम बहुल हा भाग असल्यामुळे तो मोठ्या प्रमाणात मतदान जे आहे ते संजय दीना पाटील यांना झाले होतं आणि तिथे मिहीर कोटेचा यांना फारच कमी, अगदी अल्प मतं त्यांना मिळाली, त्याच्यामुळे त्यांचा तो पराभव झाला. आता हा जो सगळा आकडेवारीचा खेळ आहे कोणी तिथे विचारात घेतला नाही. आम्ही जिंकलो कारण लोकांना लोकांनी आम्हाला पाठिंबा दिला, लोकांना सरकार देशातलं बदलायचं होतं म्हणून पाठिंबा दिला, हा त्याचा सोयीस्कर अर्थ काढला जातो. पण हे जे टेक्निकल मुद्दे आहेत हे विचारात घेतले जात नाहीत. हेच मिहीर कोटेचा बाकीच्या ज्या मतदारसंघांमध्ये, लोकसभा मतदारसंघातल्या बाकीच्या विधानसभा मतदारसंघामध्ये मागे फेकले गेले नव्हते. एका ठिकाणी कुठे कट टू कट असेल, काही ठिकाणी त्यांनी आघाडीच घेतलेली होती, मुलुंडमध्ये तर त्यांनी आघाडीच घेतली होती. आणि जेव्हा लोकसभा निवडणुकीत ते पराभूत झाले, विधानसभा निवडणुकीसाठी पुन्हा उभे राहिले आणि मुलुंडमध्ये त्यांनी विजय मिळवला. का विजय मिळवला मग त्यांनी? कारण त्या मतदारसंघात त्यांना आघाडीच होती.
त्यामुळे तिथे ते जिंकले. अशा पद्धतीने जो लोकसभा मतदारसंघ ज्याच्यात संजय दीना हे खासदार म्हणून निवडून आले त्याच्यातल्या विविध विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपचे लोक किंवा महायुतीचे जे उमेदवार आहेत ते विजयी ठरले, कारण तिथे तिथे त्यांना आघाडी होती किंवा कट टू कट अगदी स्पर्धा होती, तिथे ते विजयी ठरले. अशा पद्धतीने एकूण परिणाम विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीच्या बाजूने दिसून आला. पण ते कोणाला मान्य करायची तयारी नाही. त्याच्यात काय करायचंय की नाही, आम्ही पराभूत झालो कारण निवडणूक आयोगानेच काहीतरी घोळ घातला, EVM मध्येच काहीतरी दोष होता, EVM जे आहेत ते हॅक करण्यात आले होते, अशा पद्धतीने सोयीस्कर अर्थ काढण्यात येतोय. तर त्यामुळे Rahul Gandhi ंचा हा जो काही लेख आहे हा फक्त एक उथळ हे चित्र तयार करणार आहे आणि स्वतःच्या मनामध्ये जे एक संशयाचं वातावरण तयार करण्याची इच्छा आहे तेच त्याच्यातून दिसून येतं. निवडणूक आयोगावर संशय व्यक्त करायचा, EVM वर संशय व्यक्त करायचा, पण जिकडे जिंकतो आपण तिथे मात्र EVM बद्दल काही बोलायचं नाही, तिथे निवडणूक आयोगाबद्दल काही बोलायचं नाही. इंडिया आघाडीतले कोणी जिंकतात ज्या ज्या ठिकाणी तिथे कधी EVM चा प्रश्न येत नाही. केजरीवाल यावेळेला पराभूत झाले दिल्लीच्या निवडणुकीत, पण त्याच्या आधी तीन टर्म ते जिंकलेले होते ना, त्याच EVM च्या जोरावर, तोच निवडणूक आयोग होता. मग तेव्हा काय होतं निवडणूक आयोगाचं? तेव्हा काय निवडणूक आयोगांना केजरीवाल आवडत होते का? आणि नंतर भाजपा आवडायला लागले का? तेव्हा हा अत्यंत हास्यास्पद आणि अत्यंत बालिश असा प्रश्न किंवा मुद्दा हे सगळे लोक उपस्थित करत असतात. आणि त्यामुळे आता काँग्रेसने मान्य केलेलं आहे की आपल्याला बिहारची निवडणूक काही जिंकता येणार नाही, त्यामुळे महाराष्ट्राची निवडणूक कशी मॅच फिक्सिंग होती याचा आधार घेत आता बिहारच्या निवडणुकीत पण असंच होणार असा एक नवीन तर्क Rahul Gandhi ंनी मांडलेला आहे. प्रत्यक्षात काँग्रेसला तर तिकडे यश मिळालेलंच नाही गेल्या दोन निवडणुकांमध्ये. तिथे जी काही स्पर्धा आहे ती राष्ट्रीय जनता दल, जनता दल युनायटेड आणि भाजपा यांच्यामध्येच आहे आणि त्यामुळे Rahul Gandhi ना तिथे पराभव पहिल्यापासून दिसतोच आहे. पण निदान तो पराभव होण्याच्या आधीच आपण खापर फोडून निवडणूक आयोगावर किंवा EVM वर मोकळं होऊया हा विचार त्यांनी केलेला आहे आणि त्यातून हा लेख जो आहे तो त्यांना स्फुरलेला दिसतो. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.